सरकारने लाडक्या बहिणींना दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या, कारण की त्यांना एप्रिलच्या हप्त्याची रक्कम लवकर मिळत नव्हती. मात्र एप्रिलचा हप्ता देण्यासाठी थोडा उशीर झाला होता. उशीर होण्यामागचं कारण म्हणजे सरकारने मे महिन्याची तयारी सुरू केली होती. मे महिन्याचा हप्ता देण्यासाठी सरकारची तयारी सुरू होती, त्याकरिता एप्रिलच्या हप्त्यासाठी उशीर झालेला होता. मात्र आता मे महिन्याच्या देखील हप्त्याची तयारी पूर्ण झालेली आहे. कोणत्याही क्षणी आता मॅसेज पैसे येणार आहेत व सर्व लाडक्या बहिणींसाठी सरकारने ही आनंदाची बातमी देण्याचं ठरवलेलं आहे. कारण आता ज्या पण बहिणी नाराज झाल्या होत्या एप्रिलचा हप्ता उशिरा मिळत आहे म्हणून, आता त्यांची नाराजी ही दूर होण्यासाठी आता सरकार मे महिन्याचा हप्ता देत आहे. मात्र सरकारने सांगितलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींना लवकरात लवकर एक काम करायचं आहे. ते काम आता जसं तुम्ही पूर्ण कराल तसं लगेच मे महिन्याचे पैसे मिळून जातील. मात्र ते काम करण्यासाठी आता फक्त 24 तासच राहिले आहेत. 24 तासाच्या आत तेवढं काम करा. कोणतं काम करायचं आहे ते व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणत्या 19 जिल्ह्यामध्ये आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे पैसे येत आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. कारण बऱ्याच जणांना आता एप्रिलचा हप्ता मिळाला आहे. ज्यांना मिळाला नसेल त्यांना देखील एप्रिलचा हप्ता मिळेलच. मे महिन्याचा हप्ता देखील आता सर्व महिलांना मिळेल. कोणतं काम करायचं ते पण सांगणार आहे. आता 19 जिल्ह्यात हे पैसे येणार आहेत. त्या जिल्ह्यांच्या याद्या देखील आपल्याकडे आलेल्या आहेत. तुम्हाला त्या जिल्ह्यांची नावे देखील सांगतो. फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून जे व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचा मोठा फायदा होईल. त्यांना त्यांच्या जिल्ह्यात मे महिन्याचा हप्ता कधी मिळेल, एप्रिलचे पैसे आले नसतील तर कधी येतील ते देखील पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर व्हिडिओ. बऱ्याच जणांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाही, चॅनलवरती नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेची बातमी सर्वात आधी पाहायला मिळत नाहीये. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगू शकता. इकडे बघा, आता सरकारने महत्त्वाची बातमी दिलेली असून आता एप्रिलचा हप्ता मिळाला नसेल तर आज एप्रिलचा हप्ता देखील सर्वांना मिळून जाणार आहे. काळजी नसावी. मे महिन्याच्या हप्त्याची तयारी पूर्ण झालेली असून आता काळजी करू नका. मे महिन्याच्या हप्त्याची आता तयारी सरकारने पूर्ण केलेली आहे. आता कोणत्याही क्षणी चेकवर सही होताच आता पैसे वाटप केले जाणार आहे. आता राज्याचे अर्थमंत्री यांच्याकडून आता 3000 कोटींपेक्षा अधिकच्या दुसऱ्या चेकवर एक सही केली जाणार आहे. ती चेकवर सही होताच आता मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणींना देण्याचं ठरवलेलं आहे. मात्र त्यासाठी आता एक तुम्हाला काम नक्कीच करावं लागणार आहे. ते सर्वांना काम करायचं आहे. छोटंसं काम आहे, ते मोबाईलवरतीच होऊ शकतं. आता 24 तासाच्या ते करून घ्या. कोणतं काम आहे पुढे सांगणार आहे. ते काम केलं तर लगेच सरकार माध्यमातून आता तुम्हाला मे महिन्याचा हप्ता देखील हा वर्ग केला जाईल. तर पुढे बघू शकता, आता सरकारने 19 जिल्ह्यात पैसे येणार म्हणून सांगितलं आहे. त्यात आदितीताई तटकरे यांनी काही माहिती देखील पाठवली आहे, ते देखील तुम्हाला सांगतो. ती महत्त्वाची माहिती आहे. एप्रिल हप्ता आता मिळाला नाही त्यांनी एप्रिल व लगेच मे महिन्याच्या हप्त्याचे थेट आता वाटप सुरू होत आहे. आता सरकारने याद्या देखील पाठवलेल्या आहेत. आता त्या याद्या पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून मे महिन्याचा हप्ता कोणत्या जिल्ह्यात सुरू होत आहे व कोणत्या बँकेत येत आहे ते तुम्हाला लगेच पाहायला मिळेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चांगला फायदा होईल. तसेच पुढे बघू शकता, आता एप्रिल हप्ता जसा वाटप पूर्ण होईल लगेच मे महिन्याच्या हप्त्याची तुम्हाला मेसेज येतील. आता कोणत्या क्षणी एप्रिलच्या हप्त्याची वाटप ही पूर्ण होणार आहे. ज्यांना मिळालं नसेल त्यांना मिळून जाईल. तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळाला का हो किंवा नाही सांगा. मे महिन्याचा हप्ता मिळाला आहे का नाही हो किंवा नाही कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकणे खूपच गरजेचे आहे, तर सबस्क्राईब देखील करा. तर पुढे बघू शकता आता कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींना मेसेज तर येणार आहेत. लगेच आता मे महिन्याचा हप्ता मिळवायचा असेल तर एक काम करा म्हणून सरकारने सांगितलं आहे. अन्यथा तुम्ही जर हे काम केलं नाही तर तुम्हाला मे महिन्याचा हप्ता लवकर मिळणार नाही. नंतर पुन्हा तुम्हाला मे महिन्याच्या शेवटी किंवा जूनमध्येच तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळू शकतो. त्याकरिता आता हे काम करणं खूपच गरजेचं आहे, त्यासाठी व्हिडिओ बघत चला. आता काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला होता त्यांना आता मे महिन्याचे पैसे देखील मिळणार आहेत. ते मे महिन्याच्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहेत. तर इकडे बघा आता पहिला टप्पा 19 जिल्हे नावे आलेले आहेत. आता 19 जिल्ह्यात हा मे महिन्याचा देखील पहिला टप्पा सुरू होत आहे. 2 हप्ते तसेच 6 बँकेत हे पैसे आता येणार आहेत. त्याची पूर्ण यादी सरकारने प्रसिद्ध केलेली आहे. आता ती यादी तुम्हाला पुढे दाखवतो. तसेच आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण आता हे मिळणार आहेत. तर चला आता सविस्तर काय बातमी आहे ते आपण पाहूयात. बघू शकता गॅस सिलेंडरचे 830 रुपये ज्यांना मिळत नव्हते त्यांना पण सरकार देणार आहे. यामध्ये तुमचा देखील क्रमांक लागणार असून तुम्हाला देखील मिळून जाणार आहेत. आता 8 नाही, शर्त नाही, सर्वजण आता गॅस सिलेंडर योजनेच्या पैशाचा लाभ मिळवू शकतात. मात्र त्यासाठी देखील एक छोटंसं काम आहे, ते काम तुम्ही पूर्ण करा. 24 तासाच्या आत 100% गॅस सिलेंडरच्या योजनेसाठी तुम्ही पात्र ठराल व कोणत्या क्षणी 830 रुपये हे तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. तर इकडे बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा यामध्ये आता तुम्हाला सांगत आहे 19 जिल्हे आहेत. तुमचा जिल्हा असेल तर मे महिन्याचा हप्ता आता लगेच येईल. पहिला जिल्हा यामध्ये सरकारने जाहीर केलेला असून तो आहे नागपूर. जर तुम्ही नागपूर या ठिकाणी राहत असाल तर काळजी करायची नाहीये. नागपूर या ठिकाणी 1500 रुपये एप्रिलचे पैसे तर मिळाले आहेत. ज्यांना मिळाले नसतील त्यांना मिळतील. आता कोणत्याही क्षणी तुम्ही जर ते काम पूर्ण केलं तर लगेच 1500 रुपये मे महिन्याचा हप्ता येईल. आता तेवढं काम एक पूर्ण करून घ्यायचं ते तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी आपण सर्व काही डिटेल जिल्ह्यांची बातमी तसेच कोणत्या बँकेत पैसे येणार आहेत ते पाहूयात. तर इकडे बघू शकता आता 3000 रुपये अशी रक्कम आता नागपूर या ठिकाणी वाटप होत आहे. आता एवढंच नव्हे तर सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार 830 रुपये हे गॅस सिलेंडरचे पैसे, इकडे बघा गॅस सिलेंडरचे पैसे 830 रुपये देखील तुम्हाला मिळणार आहेत. ही टोटल रक्कम किती होते तर 3830 रुपये. ही 3830 रुपयांची रक्कम तुमच्या बँक खात्यात सरकारकडून येणार आहे. पहिला जिल्हा यामध्ये नागपूर आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला इथे लिहून सुद्धा दाखवत आहे जेणेकरून व्हिडिओ जी आहे ती व्यवस्थितपणे तुम्हाला समजून जाईल. आता 3830 रुपये गॅस सिलेंडर व तुम्हाला मे महिन्याच्या हप्त्याची सर्व रक्कम मिळून येत आहेत. आता यासाठी तुम्ही देखील पात्र हे 100% ठरणार आहेत. फक्त व्हिडिओ बघत चला. आता यामध्ये पुढचा जिल्हा कोणता आहे ते देखील आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील यामध्ये जाहीर झालेला असून पुढील क्रमांकाचा जिल्हा धुळे आहे. जर या धुळे जिल्ह्यामध्ये तुम्ही राहत असाल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आता या धुळे जिल्ह्याचा विचार केला तर या ठिकाणी एप्रिल महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता वाटप तर सुरू आहे, मात्र आता मे महिन्याचा हप्ता देण्याची पूर्ण तयारी सरकारने केलेली असून मे महिन्याच्या हप्त्याच्या आता याच्यावरती चेकवर सही होणार आहे कोणत्याही क्षणी. आता राज्याचे अर्थमंत्री, आता तुम्हाला राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेब माहीतच असतील, हे उपमुख्यमंत्री आहेत, म्हणजे लाडक्या बहिणींचे भाऊ, यांच्याकडून चांगली खुशखबर असून हे आता कोणत्याही क्षणी 3000, इकडे बघा 3000 कोटी, 3000 कोटीच्या या चेकवर आता सही करत आहेत. या चेकवर जशी सही होईल तसे लगेच मे महिन्याचे हप्त्याचे पैसे पडायला सुरुवात होतील. मात्र त्यांनी जर ते काम पूर्ण करून ठेवलेले असेल पात्रतेसाठी तरच ते पैसे येतील, अन्यथा मे महिन्याचा हप्ता लवकर मिळणार नाहीये, तुम्हाला उशिरा मिळू शकतो. तर आता बघू शकता हे 3000 कोटीच्या चेकवर ते अर्थमंत्री कोणत्याही क्षणी सही करतील. यामध्ये नागपूर जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येणार आहेत. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आता धुळे, कोणत्याही क्षणी मॅसेज येणार असून आता तुम्हाला काही तासामध्ये देखील वाटप होऊ शकतं. मॅसेज येतात, तुम्ही बँकेकडे जा, तुम्हाला एक मेसेज येईल, त्यामध्ये रक्कम दाखवलेली असेल, त्यामध्ये credit your account May monthly रक्कम असेल, त्यामध्ये 1500 रुपये किंवा 2100 रुपये जर सरकारने दिले तर चांगला दिलासा मिळेल. ही रक्कम लगेच येतात, तुम्हाला बँकेत जायचं आहे, पैसे काढून तुम्ही त्याचा योग्य ते वापर करू शकता, त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर इकडे बघा, आता आपण दुसरा जिल्हा पाहिलेला आहे धुळे. आता धुळे जिल्ह्याचं झालं, आता पुढचे जिल्हे आपण पाहूया. तर धुळे जिल्ह्याचा विचार केला तर या ठिकाणी 3830 रुपयाची रक्कम टोटली आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. टोटल रक्कम ही त्यांच्या बँक खात्यावरती आता ही वर्ग करण्यात येणार आहे. यामुळे लाडक्या बहिणींना तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो, चांगली खुशखबर मिळू शकते असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. आता काल ज्या बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, जे कोणी काल व्हिडिओ पाहत होते त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला होते. आता अक्षरशः त्यांना काही क्षणात आता मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे. त्यांना सरकारने पात्र ठरवले आहे, कारण सरकारने आता यादीत त्यांचे देखील नाव घेतलेले आहे. आता तुमचे देखील नाव सरकारने घ्यायला पाहिजे की नाही? जर तुम्हाला वाटत असेल आमचे नाव देखील सरकारने यादीत घ्यायला पाहिजे व मे महिन्याचा हप्ता आज किंवा उद्यापर्यंत लगेच द्यायला पाहिजे, तर यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते देखील तुम्हाला सांगतो. ते देखील खूपच छोटंसं काम आहे, मात्र त्यासाठी आधार कार्ड लागतं. आधार कार्ड तर सर्वांकडे असतं. तर आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो, मे महिन्याचा हप्ता येईल व त्यासोबत लगेच 830 रुपये आज उद्या कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यात जमा होतील. त्यासाठी व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघण्याचं काम करा. तसेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. तर इकडे बघा, आता महत्त्वाची सूचना म्हणजे आता आपण दोन जिल्हे पाहिले, नागपूर धुळे झालं. आता तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा इकडे बघा, यादी सांगत आहे. तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा देखील या ठिकाणी आता जाहीर झालेला असून यामध्ये अहिल्यादेवी नगर हा जिल्हा पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यासाठी 150 कोटींहून अधिकची रक्कम सरकारने जाहीर केलेली आहे. कमीत कमी 150 कोटी रुपये आता लाडक्या बहिणींसाठी वाटप केले जाणार आहेत. 150 कोटींहून अधिकची रक्कम ही नगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात वर्ग केली जाणार आहे. यामुळे अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण अहिल्यादेवी नगर या जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यात आता 150 कोटींहून अधिकचा रक्कम आता वाटप केला जाऊ शकतो. पूर्ण तयारी झालेली आहे. जेवढी काय रक्कम वाटप करायची होती तेवढी रकमेची आता पूर्ण तयारी झालेली आहे. डीबीटी प्रक्रिया ही सरकारने सुरू केलेली आहे. डीबीटी प्रक्रिया सुरू झाली असल्यामुळे आता लाडक्या बहिणीनं तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे, तुम्हाला चांगली खुशखबर मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण की महत्त्वाकांक्षी असा निर्णय राज्य सरकारच्या वतीने तुमच्यासाठी जाहीर करण्यात आलेला आहे. तर आता नगर जिल्ह्यामध्ये एप्रिलचा हप्ता वाटप सुरू आहे, मे महिन्याचा आता वाटप सुरू होणार आहे. त्यानंतर लगेचच लाडक्या बहिणींसाठी 830 रुपये गॅस सिलेंडरची रक्कम मिळणार आहे. टोटल 830 रुपये आता लाडक्या बहिणींना आज किंवा उद्यापर्यंत जमा होतील. ही सर्व रक्कम आता पाहिजे असेल तर एक काम नक्की करणे गरजेचे आहे, त्यासाठी आधार कार्ड असणे गरजेचे आहे. आता आधार कार्ड असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चालायचा आहे. आता चांगला मोठा फायदा जे आहे ते अहिल्यादेवी नगर या जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना आता होणार आहे. अजून पुढच्या जिल्ह्यांची नावे सांगतो, त्यापूर्वी महत्त्वाचे अपडेट आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता लगेच तुम्हाला 2 दिवसाच्या आत मेचा हप्ता मिळवायचा आहे का? जर मिळवायचा असेल तर 3 गोष्टी आता लक्षात घ्या. ह्या 3 गोष्टी लक्षात घेतल्या तर तुम्हाला हप्ता 3 दिवसाच्या आत हा जमा होईल. त्यानंतर गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे 100% जमा होतील. त्यासाठी तुम्हाला जास्त काय मोठं काम करायची गरज पडणार नाहीये. फक्त तुम्हाला जे आहे ते 20 किंवा 30 रुपयामध्ये तुमचं ते काम होऊन जाईल व तुम्ही फॉर्म वगैरे सर्व झाल्यानंतर तुम्ही दोन्ही योजनेसाठी पात्र ठराल. त्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील व मे महिन्याच्या पैशासाठी जर मिळवायचे असतील तर त्यासाठी कुठे बाहेर जायची गरज नाहीये. मोबाईलवरती ते छोटंसं काम होऊन जातं. ते पूर्ण झाल्यानंतर मेचा हप्ता 1-2 दिवसात मिळून जाईल. यामध्ये इकडे बघू शकता, इथून पुढे आता 2 मिनिटं वेळ काढून तुम्हाला लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. जर तुम्ही आता 3 गोष्टी लक्षात घेतल्या तर तुम्हाला मेचा हप्ता मिळणार आहे. यामध्ये पहिली गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे आता इथून पुढे 2च मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ आहे. हा 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर तुम्ही लगेच पात्र ठरण्यास तुम्हाला खूप मदत होणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मी एक तुम्हाला काम सांगणार आहे. सरकारने काही कामे देखील पाठवले आहेत. ते छोटंसं काम पूर्ण होताच मे महिन्याचा हप्ता तसेच गॅस सिलेंडरचे पैसे लगेच मिळतील. तुम्हाला कुठेही बाहेर जाण्याची गरज नाहीये. मोबाईलवरतीच 2 बटनावरती 2 क्लिकवरती ते काम होऊन जाणार आहे. आता तिसरी गोष्ट एक लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे आता तुम्हाला जे मी कोणतं काम सांगाल ते काम तुम्ही 24 तासाच्या आत करून घ्या. ते 24 तासाच्या आत काम पूर्ण होताच तुम्हाला पैसे हे मिळून जातील. 3800 रुपयांपेक्षा जास्त रक्कम ही तुमच्या बँक खात्यात जमा केली जाईल. तर चला पाहूयात. तर इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा हा सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. तर इकडे अपडेटमध्ये आता जिल्ह्यांची नावे आलेली आहेत, तर तुम्हाला जिल्हे सांगतो.
तर बघू शकता यामध्ये आता सरकारने काही जिल्हे पाठवलेले आहेत. पुढील जिल्हा लातूर आहे. जर तुम्ही या लातूर जिल्ह्यामध्ये राहत असाल तर लातूर जिल्ह्यात देखील चांगली रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यात, लाडक्या ताईंच्या खात्यात ही सरकारच्या माध्यमातून आता वर्ग केली जाणार आहे. यामुळे लातूर जिल्ह्यात देखील चांगला दिलासा लाडक्या बहिणींना मिळणार आहे. यामुळे ही खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाहीये. आता लातूरमध्ये देखील चांगले वाटप हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून केले जाईल. आता लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना एप्रिलच्या हप्त्याचे वाटप सुरू आहे. कोणत्याही क्षणी मे महिन्याचा हप्ता वाटप होत आहे. कोणतंही आता तुम्हाला काम करायचं आहे ते सांगणार आहे, कारण आता मे महिन्याचा हप्ता वाटप होत आहे. ते काम केलं नाही तर तुम्हाला मिळायचं नाहीये. जर तुम्हाला मे महिन्याचा हप्ता आतापर्यंत मिळाला नसेल तर तुम्ही ते काम केलं नाहीये म्हणून हप्ता आलेला नाहीये. तर आता लातूर या ठिकाणी देखील वाटपाला मंजुरी दिलेली आहे. आत्ता एकनाथ शिंदे साहेबांनी खुशखबर दिलेली असून आता मे महिन्याचा हप्ता वाटपाला मंजुरी आता लातूर या ठिकाणी देखील पाहायला मिळत आहे. तुम्हाला आता लवकरच पैसे मिळून जातील. लाडक्या बहिणींना आता काळजी करायची नाहीये. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेब, तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री दुसरे एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून चांगले खुशखबर आलेले असून शिंदे साहेबांनी एक माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितलं की काळजी करू नका, चिंता करू नका, तुम्हाला हप्त्यापाठोपाठ हप्ते देण्यात येणार आहेत. आता मे महिन्यात जून महिन्याचा हप्ता देखील येण्याचे संकेत आहे. जून महिन्याचा हप्ता 2100 रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे. जर हे 2100 रुपये आता मिळाले तर तुम्हाला चांगलाच दिलासा मिळू शकतो किंवा आता पुढच्या 2 दिवसामध्ये मे महिन्याच्या हप्त्यासोबत आता 2100 रुपये जून महिन्याचे जर तुम्हाला दिले तर तुमच्या बँक खात्यात चांगली रक्कम येईल. मात्र जून महिन्याच्या रकमेसाठी देखील कोणते कामे करावी लागतील त्याबाबतची माहिती आपण देणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर इकडे बघू शकता आता यामध्ये लातूर जिल्हा देखील पात्र ठरलेला आहे. डीबीटी प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. आत्ताच 2 मिनिटांपूर्वी डीबीटी प्रक्रियेला सुरुवात झाली. अखेर खुशखबर आलेली आहे. इकडे बघू शकता आता 13 जिल्ह्यातील डीबीटी प्रक्रिया आता पूर्ण काही तासातच होणार आहे. लगेच मे याचे पैसे येतील. आता कोणत्या डीबीटी प्रक्रिया जिल्ह्यात सुरू आहे ते सांगतो. डीबीटी प्रक्रिया म्हणजे तुम्हाला सांगण्याचं एक उद्दिष्ट म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे पैसे आता वाटप केले जाणार आहे. डायरेक्ट पैसे येण्यासाठी जे काम करावं लागतं ते काम आता पूर्ण होत चाललेलं आहे. म्हणजे ते काम सरकारने कालपासून सुरू केलेलं होतं, ते आता कोणत्याही क्षणी आता ते पूर्ण होणार असून ते काम पूर्ण झालं की 16 जिल्ह्यात पैसे येत आहेत. आता कोणत्या 16 जिल्ह्यात ते काम सुरू होत आहे ते आता तुम्हाला सांगणार आहे. 16 जिल्ह्यामध्ये तुम्ही जर राहत असाल तर तुम्हाला आता कोणतंही काम करण्याची गरज पडणार नाहीये. मे महिन्याचे पैसे येतील, पण त्यासाठी तुम्ही 16 जिल्ह्यामध्ये राहणे गरजेचे आहे. तर त्या 16 जिल्ह्यात तुमचा क्रमांक आहे का, त्या 16 जिल्ह्यात तुम्ही राहतात का नाही ते देखील आता तुम्हाला पाहायला मिळेल. शेवटपर्यंत इथून पुढे व्हिडिओ बघा. आता महत्त्वाची बातमी आलेली आहे, इकडे बघू शकता. जर आता हे काम पूर्ण केलं तर मे महिन्यात हप्ता मिळेल अशी माहिती आहे. तर इकडे बघू शकता कोणतं काम आहे आपण पाहूयात. तर आता लक्ष द्या, मे महिन्याचा हप्ता वाटप सुरू होत आहे. सरकारने ते माहिती सांगितलं आहे, हे काम पूर्ण करा, आता हप्ता येत आहे. कारण आता पात्र महिलांना हे हप्ते देण्यास सुरुवात होत आहे. आता काळजी करू नका, गॅस सिलेंडरचे 830 रुपये सरकार आता पाठवत आहे. सर्व बहिणींना आता हे पैसे येणार आहेत. खाली 2 याद्या जाहीर केलेल्या आहेत. 3000 रुपयांची यादी आलेली असून आता यामध्ये सरकार बऱ्याच बहिणींची नावं घेत चाललेलं आहे. तुमचं नाव जर सरकारने घेतलं तर 3000 रुपये येऊन जातील. मात्र तुमचं नाव जर यामध्ये नाही आलं तर तुम्हाला 3000 मिळणार नाहीत. फक्त एप्रिलच्याच हप्त्याचे जे काही 1500 आलेत तेवढीच रक्कम पुन्हा मे महिन्यात हप्ता यायचा नाही. मात्र या यादीत सरकारने तुमचं नाव घ्यायला पाहिजे असं वाटत असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता तुम्हाला सांगतो, इकडे बघू शकता 830 रुपयाची एक यादी आलेली आहे. यामध्ये गॅस सिलेंडरचे पैसे आहेत. या यादीत देखील सरकार आता नावं घेत चाललेलं आहे. बऱ्याच बहिणींची नावं आता सरकार घेत चाललेलं असून लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. तर इकडे बघू शकता आता यासाठी काय करायचं जेणेकरून आता हप्ता तुम्हाला मिळेल, ते कोणतं काम आहे तुम्हाला सांगतो. इकडे बघू शकता, पहिलं काम म्हणजे सर्वात आधी तुम्हाला एक गोष्ट ध्यानात धरायची आहे. सर्वात आधी तुम्हाला आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आधार कार्ड असणे गरजेचं आहे. आधार कार्डानंतर तुम्हाला मोबाईल नंबरशी ते लिंक करायचं आहे. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक होताच तुमचं काम होऊन जाईल. तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळून जाईल. आता 16 जिल्ह्यात कोणत्या क्षणी वाटप केले जाऊ शकते, यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर रोजची रोज अशाच लाडकी बहीण योजनेच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी रोजची रोज पाहायला मिळेल. तसेच आता कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप होणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे देखील तुम्हाला आता सांगण्यात येणार आहेत. त्याबाबतचा व्हिडिओ लवकरच या चॅनलवरती येणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.